शिवसेनेचे. काँग्रेसने बरेचसे उमेदवार दिल्लीतून जाहीर केलेले आहेत. काल माननीय Shard pawar आणि जयंतराव पाटील हे मातोश्रीवर आले होते. त्यांच्याकडून असं समजलं किंवा समजतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीही पूर्ण तयारी झालेली आहे आणि महाविकास आघाडी आम्हाला असं वाटत नाही की काही एखाद्या जागेवरून मतभेद आहेत, संघर्ष आहे, तणाव आहे, असं चित्र अजिबात नाही.
तर वंचितला नवीन प्रस्ताव देण्यात आलाय का?
वंचित
आणखी एक वाढीव
बघा,
वंचितला पाच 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 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे.
जागेचा?
हो, वंचित <clears throat> Bahujan Vanchit आघाडी हा आजही महाराष्ट्र विकास आघाडीतला महत्त्वाचा घटक पक्ष आहे, सन्माननीय घटक पक्ष आहे. माननीय Balasaheb ambeskar हे सगळ्यांचे नेते आहेत, त्यांच्याशी आम्ही वारंवार संवाद साधतोय. तिन्ही पक्षाच्या लोकांनी त्यांच्याशी डायलॉग कायम ठेवलेला आहे. महा आघाडीमध्ये जागा वाटप करताना अनेकदा थोडंसं हे होतं, मागे पुढे होतं. आमचा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला की आम्ही त्यांना चार जागा देऊ शकतो, म्हणजे एकत्र देऊ शकतो, म्हणजे आपण लढू शकतो एकत्र. त्याच्यामध्ये अर्थात अकोलासुद्धा आहे, अर्थात अकोलासुद्धा आहे आणि इतर तीन जागा आहेत.
हम्म.
आता आमच्या असं लक्षात आलं किंवा त्यांच्या बोलण्यातून की त्यांना चार जागांचा प्रस्ताव मान्य नाही,
हम्म.
तरीही आम्ही सगळे या मताचे आहोत की बाळासाहेब आंबेडकरांशी आम्ही पुन्हा सगळे मिळून चर्चा करू आणि निश्चित सकारात्मक मार्ग काढू.
हम्म. पण आणखी एक जागा वाढवून दिली, पाच जागांचा प्रस्ताव आहे.
पाच जागा दिल्यात का सर त्यांना? पाच.
बघा, आमची चर्चेची तयारी आहे, कारण वंचित आघाडी आमच्याबरोबर असावी आणि असायला पाहिजे ही भूमिका जशी आमची आहे तशी महाविकास आघाडीबरोबर आपण राहायला हवं ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांची सुद्धा आहे. ते अजिबात त्या बाबतीमध्ये त्यांनी कोणताही संकोच ठेवलेला नाही चर्चा करताना.
सर, कांग्रेस के नेता.
राजू शेट्टी म्हणतायत महाविकास आघाडीकडून आम्हाला पाठिंबा द्या. मी महा राजू शेट्टी म्हणतायत महाविकास आघाडीने मला पाठिंबा द्यावा, मी महाविकास आघाडीत सामील होणार नाही.
आ, नाही, पाहू. शिवसेनेचे काँग्रेसने बरेचसे उमेदवार दिल्लीतून जाहीर केलेले आहेत.
काल माननीय Shard pawar आणि जयंतराव पाटील हे मातोश्रीवर आले होते. त्यांच्याकडून असं समजलं किंवा समजतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीही पूर्ण तयारी झालेली आहे आणि महाविकास आघाडी आम्हाला असं वाटत नाही की काही एखाद्या जागेवरून मतभेद आहेत, संघर्ष आहे, तणाव आहे, असं चित्र अजिबात नाही.
वंचित
वंचितला नवीन प्रस्ताव देण्यात आलाय का? आणखी एक वाढीव
बघा,
वंचितला पाच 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 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे.
जागेचा.
हो, वंचित <clears throat> Bahujan Vanchit आघाडी हा आजही महाराष्ट्र विकास आघाडीतला महत्त्वाचा घटक पक्ष आहे, सन्माननीय घटक पक्ष आहे. माननीय Balasaheb ambeskar हे सगळ्यांचे नेते आहेत. त्यांच्याशी आम्ही वारंवार संवाद साधतोय. तिन्ही पक्षाच्या लोकांनी त्यांच्याशी डायलॉग कायम ठेवलेला आहे. महा आघाडीमध्ये जागा वाटप करताना अनेकदा थोडंसं हे होतं, मागे पुढे होतं. आमचा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला की आम्ही त्यांना चार जागा देऊ शकतो, म्हणजे एकत्र देऊ शकतो, म्हणजे आपण लढू शकतो एकत्र.
हम्म.
त्याच्यामध्ये अर्थात अकोलासुद्धा आहे, अर्थात अकोलासुद्धा आहे आणि इतर तीन जागा आहेत.
हम्म.
आता आमच्या असं लक्षात आलं किंवा त्यांच्या बोलण्यातून की त्यांना चार जागांचा प्रस्ताव मान्य नाही,
हम्म.
तरीही आम्ही सगळे या मताचे आहोत की बाळासाहेब आंबेडकरांशी आम्ही पुन्हा सगळे मिळून चर्चा करू आणि निश्चित सकारात्मक मार्ग काढू.
हम्म. पण आणखी एक जागा वाढवून दिली, पाच जागांचा प्रस्ताव आहे.
पाच जागा दिल्यात का सर त्यांना? पाच.
बघा, आमची चर्चेची तयारी आहे, कारण वंचित आघाडी आमच्याबरोबर असावी आणि असायला पाहिजे ही भूमिका जशी आमची आहे तशी महाविकास आघाडीबरोबर आपण राहायला हवं, ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांची सुद्धा आहे. ते अजिबात त्या बाबतीमध्ये त्यांनी कोणताही संकोच ठेवलेला नाही चर्चा करताना.
हम्म.
राजू शेट्टी म्हणतायत महाविकास आघाडीकडून आम्हाला पाठिंबा द्या.
काँग्रेस के नेता.
मी महा राजू शेट्टी म्हणतायत महाविकास आघाडीने मला पाठिंबा द्यावा, मी महाविकास आघाडीत सामील होणार नाही.
नाही, पाहू. शिवसेनेचे काँग्रेसने बरेचसे उमेदवार दिल्लीतून जाहीर केलेले आहेत. काल माननीय Shard pawar आणि जयंतराव पाटील हे मातोश्रीवर आले होते. त्यांच्याकडून असं समजलं किंवा समजतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीही पूर्ण तयारी झालेली आहे आणि महाविकास आघाडी आम्हाला असं वाटत नाही की काही एखाद्या जागेवरून मतभेद आहेत, संघर्ष आहे, तणाव आहे, असं चित्र अजिबात नाही.